नमस्कार. आपण सर्वांना हे माहीतच आहे की शनी हा न्यायाचा देवता आहे. शनी हा नवग्रहातील सर्वात क्रूर ग्रह आहे. शनी हा उच्च असो की नीच असो, संघर्ष देणारा ग्रह आहे. शनीच्या साडेसातीविषयी तर सर्वांनाच माहीत आहे की तो साडेसात वर्षात जातकाला कोणकोणते अनुभव देतो. त्या शनीबद्दलच आज आपण काही रहस्यमय गोष्टी पाहणार आहोत. रहस्यमय गोष्टीमध्ये एकंदरीत आपण शश महापुरुषाविषयी पाहणार आहोत. शश महापुरुष योग बनतो कसा आणि खरंच शश महापुरुष योग जर बनत असेल तर जातक कोणत्या पदापर्यंत पोहोचू शकतो किंवा जातकाला त्याच्या जीवनात काय साध्य करता येतं हे आज आपण पाहणार आहोत. शशी महापुरुष योग बनतो कसा याविषयी आधी माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. शशी महापुरुष योग म्हणजेच शनी वृषभ राशीमध्ये किंवा तूळ राशीमध्ये असणं, युवा अवस्थेत असणं आणि त्यातून त्यात तो चांगल्या स्थितीत बसलेला असणं हे खूप गरजेचं असतं. जर शनी वृषभ राशीमध्ये किंवा तूळ राशीमध्ये असेल तर शशी महापुरुषाची निर्मिती होते असं सांगितलं जातं. पण खरंच शशी महापुरुष योग हा खूप चांगली फळं देतो का? या शशी महापुरुष योगामुळे काही खूप चांगलं घडतं का जातकाच्या जीवनात? तर याचं उत्तर राहील नाही. आता नाही म्हटल्यानंतर सर्वांचं एक निरा नैराश्य भरलेलं उत्तर असेल की का नाही? तर सर्वात अगोदर पाहायचं झालं तर तुमच्या कुंडलीत अनेक प्रकारचे राजयोग असतात. ज्यावेळेस शनी तूळ राशीमध्ये जाऊन किंवा वृषभ राशीमध्ये जाऊन शशी महापुरुषाची योग निर्मिती करतो त्यावेळेस कुंडलीतील राजयोग नाश पावतात. कुंडलीत राजयोग प्राप्त होत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत शनी वृषभ राशीमध्ये किंवा तूळ राशीमध्ये आहे त्या व्यक्तींना स्वतःच अनुभव आहे की त्यांच्या कोणत्याही गोष्टी योग्य त्या पद्धतीने होतात का. तुम्ही जर तुमच्या कुंडलीमध्ये वृषभ राशीमध्ये किंवा तूळ राशीमध्ये शनी असेल तर स्वतःच अनुभव घेत असाल की तुम्ही एक पाऊल पुढे टाकला की तुमचे दोन पाऊल मागे खेचण्यासाठी खूप काही लोकांचा प्रयत्न असतो.
शश महापुरुष योग ज्यांच्या कुंडलीत आहे, शनी ज्यांच्या कुंडलीत तूळ किंवा वृषभ राशीमध्ये उपस्थित आहे, असे व्यक्ती जास्त चिरकाल कीर्ती देणारे कार्य करू शकत नाहीत आणि जरी ते तसे कार्य करत असतील तर ते त्यांच्या कार्यामध्ये उच्च पदावर पोहोचू शकत नाहीत. कारण शनी हा संघर्ष देणारा ग्रह आहे, तो मंद गतीचा आहे आणि त्याची मंद गती असल्यामुळे जरी एखादे पद हातात आले तरी ते पद खूप खालच्या दर्जाचे असते. खालच्या दर्जाचे म्हटलं तरी एक काहीशा गावापुरते किंवा काही थोड्याशा कालावधीपुरते, थोड्याशाच भूभागापुरते कीर्ती, मान सन्मान देणारे असतात. जास्त कालावधीपर्यंत या फळाचा उपभोग जातकाला घेता येत नाही. जातकाच्या कुंडलीत अन्य काही राजयोग असतील तर त्या राजयोगाचा नाश या रहस्यमयी शनीमुळे होतो. तूळ राशीत आणि वृषभ राशीत असणारा हा शनी खूप रहस्यमय असतो, कारण आपल्याला तो उच्च दिसतो, आपण त्याला उच्च मानतो आणि आपल्याला असं वाटतं की शनी उच्च आहे म्हणजे वाहन सुख खूप चांगलं असेल, इतर भूभागासंबंधित सुख खूप चांगलं असेल, शनीच्या कारकत्वासंबंधित सर्व सुख असतील. पण याच्या उलट गोष्ट असते. शनी जितका उच्च असेल तितका त्रास देण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरतो. ही गोष्ट कधीच टाळता येत नाही. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि असेच व्हिडिओ तुम्हाला अजून देखील पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर कोणाला सशुल्क सल्ला हवा असेल तुमच्या वैवाहिक, तुमच्या आर्थिक, तुमच्या मानसिक जीवनासाठी तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आम्ही तुमची मदत नक्की करू. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. धन्यवाद.